नमस्कार. अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये होणाऱ्या झटपट आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आज आपण 7 प्रकारच्या saatsukyabhajya करणार आहोत.
याआधी कधीच तुम्ही मिक्स व्हेज भाजी इतकी सोप्या पद्धतीने केली नसेल तर नक्की पहा. तर तेलामध्ये गाजर, शिमला मिरची, मोठे केलेले वांग्याचे काप, त्यानंतर बटाट्याचे काप छान खरपूस होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही वापरू शकता. ज्या तुम्हाला भाज्या आवडत नाही त्या भाज्या तुम्ही ह्यामध्ये स्किप केल्या तरी चालेल. थोडंसं तेल कमी करून तेलामध्ये जिरे, लवंग, दालचिनी, तेजपत्ता, उभा चिरलेला कांदा, आलं लसणाची पेस्ट टाकून छानपैकी हे भाजून घेऊयात. आता त्यामध्ये हळद, लाल तिखट, धने जिरे पावडर, थोडासा गरम मसाला, हिंग, टमॅटोचे काप टाकून छानपैकी फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये फ्राय केलेल्या भाज्या टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता चवीप्रमाणे मीठ टाकून त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून या भाजीवरती आपण 10 ते 12 मिनिटांसाठी छान झाकण ठेवून या ठिकाणी झटपट अशी मिक्स व्हेज भाजी तयार झाली. आज मिस्टर म्हणाले भाजीला काय करणार आहे, तर मी म्हटलं काय करू, गवार असेल तर नक्की कर, पण झणझणीत करा का. चला तर मग झटपट अशी झणझणीत अशी गवार करूया. त्यासाठी कढईमध्ये एक पळी तेलावरती लसूण, जिरे, हिरवी मिरची, थोडासा हिंग टाकून स्वच्छ धुवून घेतलेली मी पाव किलो गवार टाकून 2 ते 3 मिनटं छानपैकी भाजून घेतली. गवार भाजून झाल्यानंतर पाव चमचा हळद, 1.5 चमचा काळं तिखट, काळं तिखट नसेल तर ठेवणीतील कोणताही मसाला वापरला तरीही चालेल. 2 चमचे भाजलेला जाडसर दाण्याचा कूट टाकून व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पाणी जास्त न टाकता 2 ते 3 वेळा फक्त पाण्याचा हपका देऊन कढईवरती झाकण ठेवून आता आपण 5 मिनिटांसाठी छानपैकी वाफ काढून घेऊयात. आता वाफ काढून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून या ठिकाणी झणझणीत आणि चमचमीत अशी झटपट गवारीची भाजी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. कमी तेलामध्ये फ्राय मसाला वांग बनवण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तीळ आणि 2 चमचे कारळ टाकून छान तडतडेपर्यंत भाजून घेऊयात. आता त्यानंतर 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं टाकून ते देखील छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊन पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. मिक्सरच्या जारमध्ये 1 चमचा जिरे आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या टाकून मिक्सरला फिरवून घेऊन नंतर त्यामध्ये एक एक करून भाजलेले सर्व जिन्नस टाकून मिक्सरला आपण बारीक असे वाटून घेऊयात. वाटलेला मसाला एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये हळद, हिंग, काश्मीरी लाल मिरची पावडर, काळं तिखट, 4 ते 5 चमचे भाजलेला दाण्याचा कूट, चवीप्रमाणे मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक पळी कच्चं तेल टाकून त्यामध्ये हा मसाला तयार करून आता वांग्यांमध्ये भरून घेऊयात. भरलेली वांगी अशा प्रकारे 10 ते 12 मिनिटं छान वाफवून घेऊयात. तेलामध्ये राई, जिरं आणि तीळ टाकून ही वाफवलेली वांगी चौबाजूने अलटीपलटी करून छानपैकी फ्राय करून या ठिकाणी झटपट असं मसाला फ्राय वांगं तयार. घरोघरी शेपूची भाजी केली की खाण्यासाठी नाकं मुरडतात, परंतु एकदा अशा प्रकारे डाळ घालून शेपूची भाजी केली की सर्वच जण आवडीने खातील.
तेलामध्ये ठेचलेला लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक जुडी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आणि त्यानंतर बारीक चिरलेली शेपूची भाजी टाकून आता त्यामध्ये अर्धा वाटी अर्धा तास भिजवून घेतलेली मुगाची डाळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता त्यामध्ये भाजलेल्या दाण्याची जाडी भरडी 2 ते 3 चमचे भरत टाकून व्यवस्थित परतून घेऊन 1-2 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यावी. वाफ काढून झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकावे. मीठ टाकल्यामुळे भाजीला पाणी खूप सुटले जाते. हलकीशी भाजी कोरडी होईपर्यंत अजून 3 ते 4 मिनटं ही शेपूची भाजी शिजवून घ्यावी. शेपूची भाजी कुठल्याही भाकरीबरोबर तर खूप सुंदर अशी लागते. तर ह्या ठिकाणी पहा, झटपट अशी शेपूची भाजी तयार झालेली आहे. नक्की करून पहा. रोज रोज खायला दिली तरी कंटाळा न येणारी माझी आवडती भाजी म्हणजे लालबुंद टमॅटोची भाजी. तुम्हाला देखील ही भाजी आवडत असेल तर नक्की पहा. तर त्यासाठी तेलामध्ये राई, जिरं, ठेचलेला लसूण, ओबडधोबड कापलेला कांदा टाकून छान लालसर असा भाजून घेऊयात. आता कांदा छान भाजून झाल्यानंतर त्यामध्ये हळद, थोडंसं हिंग, चवीप्रमाणे काळं तिखट. काळं तिखट नसेल तर घरातील कोणताही तुम्ही ठेवणीतला मसाला वापरला तरी चालेल. त्यानंतर 4 लालबुंद टमॅटोच्या फोडी टाकून व्यवस्थित परतून घेऊन चवीप्रमाणे मीठ टाकून एक छान वाफ काढून घेऊयात. एका वाफेनंतर टमॅटो हलकासा मऊ झाल्यानंतर ओबडधोबड भाजलेलं दाण्याचं केलेलं कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून व्यवस्थित परतून घेऊन अजून 1 ते 2 मिनटं छानपैकी आपण एक वाफ काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी झटपट सर्वांनाच आवडणारी चपाती, भाकरी आणि तोंडी लावण्यासाठी टमॅटोची भाजी तयार झाली आहे. कढईमध्ये 1 वाटी शेंगदाणे खरपूस भाजून झाल्यानंतर 1 चमचा धने, अर्धा वाटी किसलेलं सुकं खोबरं, 2 चमचे तीळ, पाव चमचा जिरे टाकून हे सर्व जिन्नस मंद आचेवरती खरपूस असे भाजून घ्यावे. हे सर्व जिन्नस भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून त्याच कढईमध्ये 1 पळी तेलावरती लसूण, आलं आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकून ती देखील छान खरपूस अशी भाजून घेऊन त्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यावी. ओल्या जिन्नसाबरोबर सुके जिन्नस टाकून ह्या ठिकाणी मी अशा प्रकारे हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे वाटण 1 ते 1.5 महिना आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करून तुम्ही कधीही भाजीसाठी कोणत्याही वापरू शकता. हे वाटण वापरून आपण झटपट अशी भरली शिमला मिरची करणार आहोत. त्यासाठी तयार केलेला मसाला, हळद, हिंग, काळं तिखट, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं कच्चं तेल टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून अशा प्रकारच्या स्वच्छ धुवून आणि मधून चिरा देऊन घेतलेल्या शिमला मिरचीमध्ये भरून तेलामध्ये आपण एक एक करून भरलेल्या शिमला मिरची सोडून घेऊयात.
उरलेला मसाला आणि थोडंसं पाणी टाकून वाफेवरती 4 ते 5 मिनटं ही शिमला मिरची शिजवून घेतली आहे.
ज्यांना वांग्याचं भरीत आवडतं ना त्यांचा तर विषयच नाही, परंतु ज्यांना आवडत नाही त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून नक्की पहा. वांग्याचं भरीत म्हटलं की विषय तर हार्ड होणारच. ताज्या टवटवीत आणि हिरव्यागार वांग्यांना चौबाजूने तेल लावून मोठ्या आचेवरती छानपैकी वांगी भाजून घेऊन पूर्णपणे थंड करून मी त्याची साल काढून वांग्याचं गर एका बाउलमध्ये काढून घेतला. त्यानंतर त्यामध्ये ठेचलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपल्या चवीनुसार लाल तिखट टाकून घ्यावे. त्यानंतर ओबडधोबड केलेला दाण्याचा कूट, चवीप्रमाणे मीठ, आता सर्व जिन्नस छान गरगरीत असे व्यवस्थित एकत्रित करून घ्यावे आणि गरमागरम ज्वारीची भाकरी, चपाती आणि भाकरीबरोबर ह्या वांग्याच्या भरताचा आस्वाद घ्यावा. आणि शेवटी त्यावरती थोडासा लिंबाचा रस टाकायला अजिबात विसरू नका. आणि जाता जाता माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.